डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन युगपुरुष विशेष अंकाचे प्रकाशन उल्हासनगरमध्ये संपन्न. परिवर्तन एक लोक चळवळ गेल्या पंधरा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत असून समाजामध्ये परिवर्तन व्हावे या उद्देशाने वेगवेगळ्या संस्था संघटनांना एकत्र करून कार्य करत आहे. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात परिवर्तन एक लोक चळवळीचे मुखपत्र परिवर्तनवादी समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन विशेषांक युगपुरुष हे प्रकाशित करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर मिलिंद गणवीर, परिवर्तन एक लोक चळवळीचे संयोजक राजकुमार सुर्वे तसेच देवराम मनवर, दिलीप वाळंज, सिंधुताई रामटेके, मालती गवई, दीपक सोनवणे, युवराज भगत, आबासाहेब साठे, सुरेश सोनवणे, पुरुषोत्तम महाडिक, शैलेंद्र सुपेकर, विक्रम रोकडे, अर्चना सुर्वे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते.